ठरलं तर मग या मालिकेच्या तेरा मार्चच्या भागात आपण पाहणार आहोत, सायली संतोषला जाऊन भेटते आणि त्याला म्हणते, संतोष तुझ्याकडे महिपती विरोधात जे काही पुरावे असतील ते लवकर घ्या. पण साक्षी सर्व लपून बघत असते. संतोष त्याच्या पॉकेटमधून पेनड्राईव्ह काढून सायलीला देत म्हणते, प्रताप सरांना अडकविण्यासाठी मला महिपतनेच ड्रग्ज दिले होते. या पेनड्राईव्हमध्ये सर्व पुरावे आहेत त्याचे. सायली पेनड्राईव्ह हातात घेऊन मनात म्हणते, देवा, आता महिपतला दोषी सिद्ध करण्यापासून अर्जुन सरांना आता कोणी नाही थांबवू शकत. सायलीकडे पुरावे आले बघून साक्षी चांगलीच घाबरली असते. आता तरी महिपत दोषी सिद्ध होणार का हे पाहणे रंजक असणार आहे. त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.